हाय, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी Pratik Pawar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग करतोय. आम्ही आज चाललो आहे खेडला. रात्रीचे वाजलेत आता ऑलमोस्ट 10 वाजलेत. 25 जुलै 2025. एकूण 2 महिन्यांनी ब्लॉग बनवतोय आज मी. तर आम्ही दापोली फिरणार आहे 2 दिवस. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता बाहेर पाऊस आहे. आम्ही कामावरचे मित्र चाललो आहे सगळे. आम्ही एकत्र भेटणार आहोत विले पार्लेला. तर विले पार्लेला तुम्हाला माझ्या मित्रांशी ओळख करून देतो आणि मग व्हिडिओ पुढे कंटिन्यू करतो. चला भेटूया विले पार्लेला. तर आता जस्ट ना आम्ही मानगावला आलो आहे. पाऊस काय थांबत नव्हता म्हणून विले पार्लेला पण कॅमेरा काय मी काढला नाही. आता तुम्हाला माझ्या मित्रांशी ओळख करून देतो. हा मयूर,
हाय.
हा ओमकार आणि हा प्रतीक.
हाय. हॅलो.
सगळे पावसाने कंटाळलेले आहेत खरं तर. आणि आपल्या गाड्या बघू शकता, आपले ड्रॅगन आहे आणि दुसरी MT-15. तर आता आम्ही मानगावला थोडा नाश्ता करू आणि पुढे आपला ब्लॉग कंटिन्यू करू. पाऊस असेल तर आपण डायरेक्ट घरी जाऊनच भेटू. तर बघू शकता अजून पाऊस थांबलेला नाही आहे. आम्ही लोक पूर्ण भिजतच आलो. सगळ्यांचे रेनकोट असे लावलेत लाईनीत, गाड्या अशा पार्क केल्यात आणि मी तर पूर्ण भिजून आले. बघ, रेनकोटमुळे हलकाच भिजले, जास्त भिजलो नाही आहे. आता मित्राच्या घरी आम्ही खेडला आणि इकडे बघू शकता आता बॅग ओपन करतायत. बघू शकता कपडे भिजलेत का सुकेत हे चेक करतायत. माझी तर एक बॅग पूर्ण भिजले.
सध्या ओल्या सध्या ओल्या
सगळ्या बॅग कपडे भिजलेत की नाही चेक करते.
ते थोडा वेळ बघूया, थोडा आराम करू.
हे दाखव, हे स्पीकर.
हा, माझे स्पीकर तर पूर्ण भिजून गेलेत, पण ठीक आहे.
म्हणजे आतमध्ये पाणी गेलं त्याच्या. वॉटरप्रूफ आहेत ना ते?
हा, वॉटरप्रूफ आहेत. त्यानंतर पॉवर बँक पण भिजला आपला. बघू शकता चार्जिंग सगळं भिजलंय ह्या बॅगेतलं.
आहे ना देवळाला जाऊया ना, देवळ आहे ना गणपती मंदिर पण आहे.
तर आता आम्ही थोडं झोपणार आहे आणि झोपून उठल्यानंतर बघू पाऊस थांबतोय का. पाऊस थांबला तर दापोली फिरू, जर पाऊस नाही थांबला त्याच्या गावी जे मंदिर आहे त्या मंदिरात जाऊ. एक बाजूला धबधबा आहे तो बघू आणि मग काय इथं आज स्टे करू. तर फायनली तर पाऊस थांबलाय. दुपारचे वाजलेत 12. आता आम्ही लोक चाललो आहे दापोलीला जायचा प्लॅन चालला आहे. बघा कड्यावरचा गणपती आणि तिथे आजूबाजूला असणारे स्पॉट्स आपण करणार आहोत. तर घरातनं निघूया. आता वातावरण बहुत एकदम क्लिअर झालं आहे. आमच्या 2 गाड्या पण रेडी आहेत, ड्रॅगन आपली आणि MT-15. बस 5 मिनटं आम्ही निघतो तर घरातनं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भेटूया निघाल्यावरता. तर फायनली घरातनं आता आम्ही निघतोय. गाडी स्टार्ट करूया आपली. कॅमेरा देतोय मी आता ओमकारकडे, पकडायचा. आता हलका हलका पाऊस चालू झाला आहे. आमच्या गाड्या रेडी आहेत. आता आम्ही निघतोय. गणपती बाप्पा
मोरया.
रेनकोट घातले, पाऊस आला म्हणून घरात.
निघतो आम्ही तर थोडं स्लिपरी आहे म्हणून थोडा आस्ती चाललोय आपण. हॅलो हॅलो,
चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता फिरायला. पाऊस पडतोय मजबूत. आमचे मित्र
तर रिमझिम पाऊस चालू आहे आणि आपण पावसामध्ये चाललोय. बघू शकता दापोलीला राईड खूप एन्जॉय करतो आम्ही. कसं वाटतं ओंकार?
मस्त वाटतंय एकदम.
चला कोकण कोकण फिरूया, चला कोकण. पाऊस आस्ते आस्ते वाढतो आता, पाऊस चाललाय म्हणून. आणि इकडे आहे. चला दापोली. तर गावी खूप पाऊस वाढला आहे, त्यामुळं आम्ही असं ठरवलं आहे की कड्यावरचा गणपती स्किप करूया आणि आम्ही आता चाललो आहे परशुराम मंदिरामध्ये. तर इकडनं कड्याचा गणपती आहे 1 तासावरती आणि पाऊस वाढला त्यामुळे आम्ही स्किप करतोय प्लॅन. आणि परशुराम मंदिर इथून फक्त 13 किलोमीटर म्हणजेच 20 मिनिटावर आहे. तर आम्ही असं डिसाईड केलं आहे की आम्ही आज परशुराम मंदिर करू आणि नेक्स्ट टाईम काहीतरी प्लॅन करेल तेव्हा मग आम्ही कड्यावरचा गणपती पण. आता आपण जाऊया परशुराम मंदिराकडे. भेटूया आता राईडवर. पाऊस थोडा थांबलाय, आज तुम्हाला हा रोड दाखवतो. तर आपण निघूया आता, थोडा रोडचा रोडची मजा घ्या. दापोलीपासून फक्त 13 किलोमीटरवरती आहे परशुराम मंदिर. मॅपला टाकलं तर मॅप एकदम प्रॉपर लोकेशन आहे. रोड खूप सुंदर आहे इथं. आणि थोडा पाऊस पण थांबलाय, तर मग आम्ही विचार केला थोडा रोड दाखवूया आपण. चला रोडची मजा घेऊया. या पुढे मयूर आहे, मयूरच्या पाठी प्रतीक बसलाय आणि आपल्या ड्रॅगनवरती मी आणि माझ्यासोबत ओंकार बसलाय पाठी. तर छोटासा घाट आहे हा, रोड एक नंबर आहे, पण एक खड्डा नाही रोडला. बस 5 ते 7 मिनिटात आपण परशुराम मंदिरात पोहोचू. परशुरामाची भूमी त्यात जन्मलो आम्ही, मला माझ्या जन्मभूमीचा आहे अभिमान. आहे छान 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 माझी रत्नागिरी छान. एक नंबर व्ह्यू आहे, छोटासा जरा बघू शकतो आपण. पावसात पण राईडला खूप मजा येते, फक्त पाऊस थोडा कमी पाहिजे. आणि इकडे दापोली साईडला किंवा आम्ही काल पनवेल सोडल्यापासून जो आम्हाला पाऊस भेटला ना मित्रांनो, खूप भयंकर पाऊस. आम्हाला अक्षरशः कॅमेरा मोबाईल बोला बाहेर काढायला भेटला आहे. कालपासून रेनकोट घालूनच फिरतो आम्ही. सकाळी फक्त 3 तास आराम केलाय आल्याला. रात्री 12 वाजता आम्ही विलेपार्लेवरून निघालो होतो. सकाळी 8 वाजता आम्ही खेडला मयूरच्या गाडी घरी पोचलो. तर परत रिमझिम असा पाऊस चालू झालाय, तर आपण जाऊया. थोडा वेळ तरी कॅमेरा मी ऑनच ठेवणार आहे. वाव, काय सुये, थांबूया. पाठी एक छोटासा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजवरून जो व्ह्यू होता ना मित्रांनो, खरंच खूप छान होता. त्यामुळे आम्ही रिटर्न मारतोय, रिटर्न तुम्हाला दाखवतो. वाव, स्वर्ग स्वर्ग दाखवतो तुम्हाला, स्वर्ग. थांबा एक मिनिट. तर बघू शकता सुंदर असा ब्रिज आहे आणि काय पाणी वाहतंय बघा, काय नदीला प्रेशर आहे. एकदम सुंदर, अशक्य सुंदर सह्याद्री. आणि आपले मित्र इकडे उभे आहेत दोघं जण, ओंकार, प्रतीक आणि इकडे मयूर आहे. आपल्या दोन गाड्या लाईनीत उभ्या आहेत. नदीला एवढा प्रेशर आहे, पाऊस थांबलाय तरी याच्यावरून तुम्ही समजू शकता की दापोलीमध्ये किती पाऊस असेल. हा झऱ्याचा आवाज खरंच खूप सुंदर आहे, शांत डोळे बंद करून ऐकायचं.
खूप सुंदर. हा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की येत्या कोकणामध्ये. तर चला आता आपण जास्त टाइम वेस्ट नाही करूया, इकडनं निघूया, कारण पाऊस परत वाढतोय. पावसाच्या आधी आपण जाऊया परशुराम मंदिराकडे. चला बघा ना, समोर दिसतंय तुम्हाला पूर्ण अंधार केला आहे पावसाने. आम्हाला 6च्या आतमध्ये आता रिटर्न आम्ही खेडला उद्या जाणार आहे. तर आम्ही आज स्टे करणार आहे दापोलीमध्ये, याच्या मयूरच्या मावशीकडे राहणार आहे आम्ही आज. आणि आज सकाळी जेव्हा आम्ही आलो तेव्हा मयूरच्या पप्पांच्या गावी होतो खेडला. बॅगा वगैरे आमच्या तिकडे ठेवल्यात, फक्त एक दिवसाचे कपडे आणले घालायला इकडे. उद्या सकाळी उठून आम्ही परत खेडला जाणार, आता बॅगा घेणार आणि तिकडे मंदिर बाकी आहे त्या गावचं बघायला. ते गावचं मंदिर बघून झालं की आपण दुपारी मुंबईला निघणार. चला, माझा राईट साईडला ना समुद्र दिसतो इकडे आणि एकदम डेंजर लाटा आहे. बघू शकता परशुराम मंदिराकडे जाताना तुम्हाला राईट साईडला हा व्ह्यू दिसतोय आणि काय भयंकर लाटा आहेत यार. तर आपण इकडनं असं आलो, परशुराम मंदिर वरती आहे आणि 4 किलोमीटर अजून वर जायचं आपल्याला. पण त्याच्या आधी राईट साईडला हा जो व्ह्यू आहे ना, खतरनाक आहे भावांनो. डेंजर असा समुद्राचा लाटा आहेत, रौद्र रूप बघायला भेटतं समुद्राचं इथे. खरंच खूप चांगलं पण वाटतंय आणि खूप डेंजर पण. काय लाटा आहेत यार,
भावेश वाटतो चुम्मे.
वा. खरंच सह्याद्री जेवढं सुंदर आहे ना तेवढं डेंजर पण आहे. फायनली आम्ही परशुराम मंदिराजवळ पोहोचलोय. गाड्या पाठी पार्किंग केल्यात, म्हणजे पार्किंगला जागा आहे इथे, टू व्हीलर पार्किंग करू शकतो आपण इथे. आणि इकडनंच इथं पार्किंग केलं आम्ही आणि इकडनं एंट्री पॉईंट. चला,
पाय सरकतं दिसतोय म्हणजे जाईल सरकत सरकत.
आणि व्ह्यू खरंच खतरनाक व्ह्यू आहे. रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे अजून पण, बघू शकता सगळ्यांनी रेनकोट घातलेत, मी पण. फायनली आम्ही इकडनं असं आलोय, पार्किंग याच्या पाठीच आहे आणि समोर होता परशुराम मंदिर, परशुराम भूमी. जास्त क्राऊड नाही आज, आम्ही चौघजण आणि एक फॅमिली आले इथं. तो आपण खाली बीच बघितला, समुद्र म्हणजे तो समुद्र इथून बघा कसं दिसतोय. आता हा गोप्रो झूम नाही होत, मी तुम्हाला झूम करून दाखवला असतं मी. माझ्या फोनला एवढं चांगलं क्लिअरिटी नाही की मी झूम करून दाखवू. लवकरच आपण एक नवीन फोन घेणार आहोत, मग तेव्हा आपण झूम करून दाखवू. कसा वाटतं हा बीच, सुंदर. परशुराम भूमी आज फर्स्ट टाइम आलो तुम्ही, पण गोल राऊंड मारूया आणि आतमध्ये एंट्री पण करूया. चला, या खालचा व्ह्यू मस्त आहे इकडचा. आता पाऊस पूर्ण शांत झालाय, पण काळोख तर खूप केला आहे पावसाने, बघता तुम्ही. पण गोल राऊंड मारते. एंट्री कुठे आहे बघूया याची, मंदिराची एंट्री कुठून आहे बघूया. चला, हा गेट आहे परशुराम भूमी. तर फायनली आपण आता मंदिराच्या आत जाऊन आलो, पण तिथे बोलायला अलाव नाही आहे. एकदम कीप सायलेंट असा बोर्ड आहे. बोललो पण जास्त नाही, ते लिहिलं तिथं कीप सायलेन्स. तर फायनली आम्ही मंदिराच्या आतमध्ये जाऊन आलो आहे. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावरती आपल्याला बोलायला अलाव नाही आहे, कीप सायलेन्स म्हणून असा बोर्ड लावला आहे. एक सिक्युरिटी गार्ड असतो तिथे, तर फोटो वगैरे काढून देते, कारण आपला गोप्रोची क्लॅरिटी जी आहे ना ती काळोखामध्ये चांगली नाही आहे. पण बाकी डेला काढा किंवा थोडं संध्याकाळी काढा चालेल, पण अंधार असेल ना तिथे एवढी खास दिसत नाही. तर शूट तर मी केला आतला, व्हिडिओ मी नक्की बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर आपण थोड्या वेळानं तिथनं निघूया, फोटो काढू थोडे आणि मग निघू इकडनं. चला, मगाशी जो बीच आपण वरनं बघितला ना तो आम्ही खाली बघा आलोय. इथपर्यंत गाडी येते, समोर गाडी लावलोय आपण. आणि आता बीचवर आलोय, पाऊस पडलाय म्हणून थोडं पुढे येते, पब्लिक आहे इथे. बघू शकता काय डेंजर आहे भाऊ, सुंदर पण दिसतंय आणि तेवढं डेंजर पण. एक नंबर व्ह्यू आहे भाऊ पाटी. आणि साईडचा व्ह्यू बघा. गोप्रो चार्जिंग संपाले, आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊनच भेटू. चला बाय बाय. बघू शकता बाहेर किती पाऊस आहे. आता माझ्या मित्राच्या घरी पोहोचलोय दापोलीला. आज आम्ही स्टे करणार आणि उद्या खेडला जाणार आहे. तिथे गाड्या पार्क केल्या आपली ड्रॅगन, आणि तिथे तुझी एक गाडी आहे रेनकोट, ज्यांनी आम्हाला पावसापासून वाचवलं.
तर थोडा वेळ आपण फ्रेश होऊ आणि मग आपला ब्लॉग आजचा एंड करू. तर आता जस्ट फ्रेश होऊन बसलो आम्ही. आज पावसामुळे थोडेफार आमचे प्लॅन कॅन्सल झाले. पाऊस असता तर आम्ही आज कड्यावरचा गणपती आणि अंजर्ले बीच करणार होतो, पण ते नाही करता आलं म्हणून आम्ही परशुरामभूमी 13 किलोमीटर होतं, 26 मिनटं दाखवतं, ते आम्ही करून आता घरी आलो आहे. पाऊस खूपच आहे त्यामुळं नाही कुठे फिरता आलं. तर उद्या बघूया कसं वातावरण असेल पावसाचं. उद्या आपल्याला खेडला जायचं आहे. मयूरच्या गावी मंदिर आहे, ते मंदिर आपण फिरणार आहे. तर भेटूया उद्या. चला माझा ब्लॉग इथेच एंड करतो आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.